आज मी इथे कुठलीच रेसिपी घेऊन नाही आलेली आहे, तर मी घेऊन आलेली आहे सगळ्या गृहिणींसाठी छानसा असा फेसपॅक, ज्याच्याने तुमची साठीची स्किन तिसीतली दिसेल. भरपूरशा स्त्रियांची, लेडीजची किंवा मुलींची तिशीतही थर्टीच्या जवळपास गेल्या की स्किन सॅगी सॅगी वाटते, लटकल्यासारखी वाटते आणि ग्लो पण नसतो. तर आज मी असा फेसपॅक बनवलेला आहे ज्याचे सगळे इन्ग्रेडियंट आपल्या घरीच असते आणि यात असं एक इन्ग्रेडियंट मी टाकत आहे ज्याच्याने आपली स्किन एकदम टाईट तर होईलच आणि ब्राईट पण होईल आणि खूप सुंदर अशी दिसेल. तर वेळ न गमावता हा पॅक कसा बनवायचा ते आपण सुरुवात करूया. सुरुवात करण्याआधी तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. हॅलो फ्रेंड्स, मी लतिका, Latika's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे मी काचेचा बाऊल घेतलेला आहे. सगळ्यात पहिले मी इथे घालते ॲलोवेरा जेल, ही एक चमचा घालते आहे. क्वांटिटी लक्षात ठेवा, थोडं कमी जास्त झालं तर चालेल, पण इथे आता त्याच्यानंतर घेतले मी राईस फ्लावर दोन चमचे घेतलेला आहे. हा पॅक तुम्ही आरामात चेहऱ्याला, मानेला आणि हाताला सुद्धा वापरू शकता. यात कुठलेच साईड इफेक्ट होत नाहीत. तर आता इथे दोन चमचे राईस फ्लावर घातलेला आहे, म्हणजे तांदळाचं पीठ. त्यानंतर एक चमचा कॉफी घातलेली आहे. तांदळाच्या पिठाने आपली स्किन एकदम ग्लोईंग होते, व्हाईट होते, आपली छान फेअर होते आणि त्याचबरोबर टाईट पण होते. ॲलोवेरा जेलमुळे आपली स्किन हील होते, जे स्किनमध्ये प्रॉब्लेम्स असेल ते पण निघतात, पिंपल्सच्या प्रॉब्लेम पण दूर होतात आणि कॉफीमुळे टॅनिंग निघतं आणि खूप छान ब्राईट अशी स्किन दिसते. आता हे सिक्रेट इन्ग्रेडियंट घालत आहे मी, ते आहे तुरटीचं पावडर. तर तुरटीचं पावडर आपल्याला कसं बनवायचं आहे, स्वच्छ अशा तव्यावरती तुरटी टाकून घ्यायची, गॅस ऑन करायची आणि त्याचं सगळं पाणी बनतं. पाणी जसजसं थोडं थोडं सुकत जातं ती घट्ट होत जाते, अगदी व्हाईट पांढरी शुभ्र अशी. ती पूर्ण कडक झाली की गॅस बंद करायची आणि तसंच थंड होऊन ती गडे परत गडा बनतो आणि त्याला पूर्ण चुरा करायची आणि असं आपल्याला तुरटीचं पावडर घ्यायचं आहे. त्यानंतर यात मी रोज वॉटर टाकते आहे. जसं आपल्याला पॅक हवा आहे घट्ट पातळ असा एकदम, म्हणजे फ्लोई नाही झाला पाहिजे, आपल्या स्किनला तो अप्लाय झाला पाहिजे आणि पडला पण नाही पाहिजे, अशा प्रकारे आपल्याला यात रोज वॉटर घालायचं. तुम्ही रोज वॉटर नसेल तर तुम्ही त्याच्याऐवजी पाणीसुद्धा साधं आपलं घरचं फिल्टर वॉटर घेऊ शकता. तर याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर वेगवेगळ्या नवनवीन आणि खूप छान छान अशा रेसिपीज आहे, नक्की व्हिजिट करा आणि तुम्हाला कुठली रेसिपी आवडली ते मला नक्की कळवा. आणि हो, आजची जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की द्या. त्याचबरोबर एंड स्क्रीनला आणि आय बटनला सुद्धा मी छान छान अशा रेसिपीज दिलेल्या आहे. तर रोज वॉटर थोडं कमी पडलं होतं कारण की खूप घट्ट झालेलं होतं, अप्लाय करता आलं नसतं, म्हणून मी एक चमचा अजून रोज वॉटर घातलेला आहे. आणि बघा छान लावण्याला याच्यासारखी कन्सिस्टन्सी झाली आहे. तर बघा अशी कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. तर आता मी हातावर अप्लाय करते. माझे हात बघा किती टॅन झालेले आहे. तो पण हात ज्या डाव्या हाताला लावते तो पण बघा किती टॅन झालेला आहे. लावल्यानंतर जेव्हा ठेव स्वच्छ केलं त्यावेळेस तो टॅनिंग पूर्ण गेलेली आहे. तर आपण भरपूरदा काय होतं, उन्हाळ्यात आपल्याला माहिती असते की सूर्यप्रकाशामुळे टॅन होतं, पण पावसाळ्यात काय होतं, पावसाळ्यात भरपूरदा आभाळी वातावरण असते, तर आपण ना कुठले ग्लोव्स किंवा स्कार्फ पण बांधत नाही. अशा वेळेला टॅनिंग खूप जास्त येतं. तर त्यामुळे आपण हा जर हप्त्यातनं दोनदा जर अप्लाय केला तर टॅनिंग पण दूर होईल, आपल्या स्किन जी सॅगिनेस आहे ती पण दूर होईल आणि खूप छान ब्राईट आणि टाईट अशी स्किन आपल्याला मिळेल. तर आता मी हाताला लावून घेते. वीस मिनटं रेस्ट करायचं आहे. वीस मिनटं किंवा मग पूर्ण सुकेपर्यंत तुम आपल्याला त्याला रेस्ट करायचं आहे. आणि त्यानंतर याला गा अगदी गार वॉटर नाही, आपलं जे रेग्युलर वॉटर असतं त्याच्याने आपल्याला वॉश करून घ्यायचं आहे. तर आता बघा हा पॅक सुकलेला आहे. तर आता याला मी वॉश करून घेते आहे. बघा किती मस्त अशी शाईन आलेली आणि टॅनिंग कमी झालेली आहे. बघा हा हात उजवा कसा टॅन दिसतोय आणि हा किती मस्त असा छान ब्राईट दिसतोय. तर कशी वाटली ही आजचा पॅक ते नक्की कळवा. तर भेटूया पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत बाय.